Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ तसेच नवीन जाहिराती तसेच नाही कम्प्युटर रिलेटेड इतर माहिती घेऊन येत आहोत. तर फ्रेंड, चला बघा आता जी नवीन जाहिरात निघाली ती. तर पण त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, कारण की आमची नवीन व्हिडिओचे तुम्हाला अपडेट मिळत राहतील. तर फ्रेंड, दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम चॅनलसुद्धा फॉलो करा, तसेच टेलिग्राम ग्रुपला सुद्धा फॉलो करा. तर फ्रेंड, बघूया आता जी नवीन जाहिरात निघाली आहे ती. तर फ्रेंड, आता जी नवीन जाहिरात निघाली ती अशी आहे की P G C L P G C I L मध्ये भरती निघाली आहे. पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये लिमिटेडमध्ये भरती निघाली आहे. ही भरतीसाठी काय काय पात्रता आहे बघूया व किती जागांसाठी भरती आहे बघूया. टोटल चारशे पस्तीस जागांसाठी भरती निघाली आहे. ही भरती P G power of grid corporation of इंडियामध्ये चारशे पस्तीस जागांसाठी भरती आहे. या भरतीसाठी बघूया शिक्षण पात्रता काय आहे. टोटल जागा आहे चारशे पस्तीस जागांसाठी भरती निघाली आहे. Engineer training, electrical, civil, computer science, electronicals. इलेक्ट्रिकलसाठी तीनशे एकवीस जागांसाठी भरती आहे. सिव्हिलसाठी त्रेपन्न जागांसाठी भरती आहे. कॉम्प्युटर सायन्ससाठी सदतीस जागा भरती आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक्ससाठी चौदा जागांसाठी भरती आहे. अशा टोटल चारशे पस्तीस जागांसाठी भरती आहे. शैक्षणिक पात्रता राहील तुम्हाला साठ गुण साठ टक्के गुणासह संबंधित विषयात B E, B T H, B S C engineering तसंच गेट दोन हजार चोवीससाठी दोन हजार चोवीस. वयाची अट राहील तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अठरा ते अठ्ठावीस वर्षाची वयाची अट राहील. तसेच एस सी एस सी आणि एस टी पाच वर्षाची सूट आहे आणि ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाण हा तुम्हाला संपूर्ण भारतात कुठेही राहू शकते. जनरल आणि ओबीसीसाठी पाचशे रुपयाची फी राहतील आणि एस सी आणि एस टीसाठी पी डब्ल्यू साठी फी नाही आहे. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख चार जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आहे. तर फ्रेंड, या भरतीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच या भरतीची जी पी डी एफ आहे ऑनलाईनची तुम्हाला ती सुद्धा भेटून जाईल. तर फ्रेंड, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तसेच आमच्या यूट्यूब ग्रुपला आज आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर फ्रेंड, भेटू आता नवीन व्हिडिओ नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.